Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अज्ञात वाहनाने मुक्ताईनगर येथील दुचाकीस्वार तरुणाला उडवल्याने यात त्यांचा मृत्यू झाला. हा घात की अपघात अशा मुक्ताईनगरात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. दोन्ही शक्यतेने चौकशी सुरू असल्याची मुक्ताईनगर पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी माहिती दिली. याबाबत अधिक वृत्त असे की हरताला फाट्याच्या पुढे असलेल्या यादव धाब्यासमोर भरधाव वेगात येणाऱ्या वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार तरुण ठार झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. याबाबत मुक्ताईनगर पोलीस स्टेशन येथे अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हा अपघात नसून घातपात असल्याची शक्यता आहे, अशा चर्चा मुक्ताईनगर येथे रंगल्या आहेत. निलेश सुपडो डवले वय अठ्ठावीस असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी मयताचा भाऊ मुकेश डवले याच्या फिर्यादीवरून मुक्ताईनगर पोलीस स्थानकात अज्ञात वाहनावरील चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र चाटे करत आहेत. याबाबत आरंभ पर्व न्यूजने मुक्ताईनगर पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्याशी संपर्क साधला असता घटनेच्या दोन्ही शक्यतांनी तपास सुरू असल्याची माहिती दिली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.